ताई, आपलं नाव काय?
माझं नाव चंदा मेंढे आहे. मी अंगणवाडी कर्मचारी संघटना CITUची महाराष्ट्राची सचिव आहे.
अच्छा. अच्छा.
4 तारखेपासून आम्ही संपावर आहोत.
अच्छा.
आज पूर्ण 23 दिवस झालेले आहे आणि अजून सरकार झोपेतून उठलेलं नाही आणि कुठलीही दखल घ्यायला तयार नाही आहे. 3 तारखेला सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्ताने मुंबईला आझाद मैदानावर आम्ही महामोर्चा करणार आहोत, ज्यामध्ये पूर्ण जिल्हे त्या ठिकाणी उपस्थित होणार आहे आणि पूर्ण 7 संघटना मिळून एक कृती समिती तयार झाली आहे. त्या कृती समितीने हा संप केलेला आहे. त्या 7ही संघटना मिळून आम्ही संपावर आहोत अजून. आणि मग आमच्या मुख्य मागण्या आहे की जेव्हापर्यंत आम्हाला शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळत नाही तेव्हापर्यंत किमान वेतन आम्हाला अंगणवाडी सेविकेला 26,000 आणि अंगणवाडी मदतनीसला 20,000 असे मिळाले पाहिजे. आम्हाला बोनस मिळाला पाहिजे. भाऊबीज म्हणून एक तुटकं 2,000 रुपये आम्हाला भाऊबीज म्हणून देतात, पण आम्हाला 2,000 न देता एक पूर्ण पगार द्यायला पाहिजे. आम्हाला पेन्शन लागू केली पाहिजे, कारण या योजनेला 48 वर्ष पूर्ण झाले आणि असं म्हटलं जाते की ज्या योजनेला 40 वर्षाच्या वर जर झालं तर ती रेग्युलर योजना होऊन जाते, पण या लोकांनी अजूनपर्यंत त्या योजनेला कायमस्वरूपी केलेली नाही आहे. तर आम्हाला पेन्शन द्यायला पाहिजे, कारण आमच्यातल्या ज्या महिला ज्यांनी 40-40 वर्ष सेवा केलेली आहे त्या सेवेतून त्या जर रिटायर झाल्या तर त्यांच्या हातात काही पडत नाही आणि त्यांना मग त्यांची तब्येत आहे काही आहे, त्यांना औषध पाण्याचा जो खर्च लागतो, कमीत कमी पेन्शन जर प्रावधान जर केलं ना, आम्हाला पेन्शन दिली तर कमीत कमी त्या अशा बायांच्या ज्या रिटायर होतात त्यांना कमीत कमी औषध पाण्याचा खर्च निघेल, त्या जगू शकतील थोडंसं. आणि महत्त्वाचं म्हणजे 2 वर्ष होणार आता या एप्रिल महिन्यामध्ये आम्हाला सुप्रीम कोर्टाने ग्रॅज्युएटीचा आदेश दिला आहे. त्या आदेशाची अंमलबजावणी अजूनपर्यंत या लोकांनी केलेली नाही आहे, तर त्या ग्रॅज्युएटीची अंमलबजावणी सरकारने करायला पाहिजे. आणि जेव्हापर्यंत सरकार आमच्या मागण्या पूर्ण करणार नाही आम्ही हा संप मागे घेणार नाही. आणि 3 तारखेला जो महामोर्चा होणार आहे त्या ठिकाणी जर त्या मोर्चाची दखल घेतली नाही, कॅबिनेटमध्ये आम्हाला जर मंत्रिमंडळाला बोलून चर्चा केली नाही, ती चर्चा जर पॉझिटिव्ह मिळाली नाही तर आम्ही त्या ठिकाणाहून आपलं आंदोलन तीव्र करू, जेल भरो करू शकतो, रस्ता रोको आंदोलन करू शकतो आणि जितकं तीव्र होऊ शकते तेवढं आम्ही तीव्र आंदोलन करू शकतो.
आंदोलन सुरू केलं?
इथे 4 तारखेपासून चालू आहे आमचं आंदोलन आणि आज आमच्या आंदोलनाला पूर्ण 23 दिवस होऊन गेलेले आहेत.
अच्छा. तेव्हा आपण बघत आहात BS4 news channel. हे चॅनल घेऊन येतो नियमित सामाजिक, राजकीय, धार्मिक आणि इतरही बातम्या ज्या देतात न्यायासाठी प्रयत्न करतात. असाच एक मोर्चा आज या ठिकाणी अंगणवाडी कर्मचाऱ्याचा या संविधान चौकामध्ये या ठिकाणी सुरू आहे. या संदर्भामध्ये आपण विस्तारित माहिती इथले कर्मचारी घेतली आहे. तेव्हा मी संजय खांडेकर, BS4 करता. धन्यवाद.
आवाज दो, अरे बोल मेरी बहनों, अरे बोल मेरी बहनों, अरे प्यारी प्यारी बहनों, अरे इस शासन पर, अरे राज्य सरकार पर, अरे मोदी सरकार, अरे मोदी सरकार, अरे शिंदे सरकार, देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस, अदिती तटकरे, अदिती तटकरे, एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदे, मोदी सरकार, मोदी सरकार, इन्कलाब, इन्कलाब! अरे हमारी युनियन, हमारी युनियन.
अरे आवाज दो, आवाज दो, हमारी यूनियन, हमारी यूनियन. जहां न जाए कोई गाड़ी, जहां न जाए कोई गाड़ी, हम सब, हम सब, हम सब, हम सब मिलके चलो, मिलके चलो, ये जिंदगी का राज है, ये जिंदगी का राज है, मिलके चलो, मिलके चलो, मिलके चलो. आज दिल की रंजिश है, आज सब, आज भेदभाव सब भुला के आओ, आज भेद.